नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे PADMANE COACHING CLASSES मध्ये आणि आज आपण बघणार आहे मल्टिप्लाय Tricks, बरोबर? आणि ही जी मल्टिप्लाय Tricks आहे, शंभरच्या जवळच्या संख्या ज्या आहेत, शंभर हंड्रेडच्या ज्या जवळच्या संख्या आहेत त्यांचा मल्टिप्लाय Tricks आपण कशी करू शकतो ते तुम्हाला मी सांगतो. बघा, आता याचा आपल्याला मल्टिप्लाय करायचा, बरोबर? हे हंड्रेड पेक्षा नाईन्टी एट हंड्रेड पेक्षा किती कमी आहे? कितीने कमी आहे? हंड्रेडला कितीने कमी आहे रे?
दोन.
दोन, बरोबर? आणि हे जे नाईन्टी सिक्स आहे ते हंड्रेडला कितीने कमी आहे? चार, बरोबर ना?
चार.
हंड्रेडला किती कमी आहे ते? हे आपल्याकडे नाईन्टी सिक्स रुपये आहेत. हंड्रेडला किती कमी आहे?
चार.
चार रुपये. आता बघा, आता या दोघांचा गुणाकार करायचा. चार गुणिला दोन, टू फोर चा किती होणार? एट.
एट.
आता हा सिंगल डिजिट आहे म्हणून याला काय लावायचं आहे? झिरो.
झिरो.
समजलं?
हो.
फक्त समजलं?
हो.
हम्म. आता आपल्याला काय करायचं, हे मायनस आहे म्हणून याच्यातून हे मायनस करायचं. आता तुम्ही याच्यातून हे मायनस करा किंवा याच्यातून हे मायनस करा, उत्तर तर काय येणार आहे? सेमच येणार, बरोबर?
एट.
मग शहाण्णव रुपयामधून दोन रुपये गेले, किती रुपये उरले? शहाण्णव रुपयातून दोन रुपये गेले, किती रुपये उरले रे?
Ninety four.
Ninety four rupees उरले, बरोबर?
हो.
समजलं सगळ्यांना? क्लिअर समजलं?
हो.
पक्क कळालं?
हो.
आता आपण याच्यातून हे घालवले. आता तुम्ही नाईन्टी एट मधून फोर जरी घालवले असते तरी उत्तर किती आलं असतं?
Ninety four.
Ninety फोरच आलं असतं. समजलं सगळ्यांना? क्लिअर उत्तर? आपण मल्टिप्लाय करतोय, पण आपण कोणता टेबल म्हणतोय का?
Nine.
नाही, आपण कोणताही टेबल म्हणत नाही. क्लिअर? चला आता आपण या दोघांचा मल्टिप्लाय करू. सांगा बरं, हे हंड्रेडला किती कमी आहे? चार. हंड्रेडला हे नाईन्टी सिक्स आहेत ना माझ्याकडे, हंड्रेडला किती कमी आहे?
चार.
चार. हे हंड्रेडला किती कमी आहे?
तीन. तीन.
तीन, बरोबर? Is equal to आपल्याला आता उत्तर काढायचं. या दोघांचा मल्टिप्लाय करायचा. बरोबर? या दोघांचा मल्टिप्लाय किती होणार? फोर थ्री जा ट्वेल्व, बरोबर?
ट्वेल्व.
समजलं सगळ्यांना? आता इथं मायनस आहे, मग याच्यामधून हे मायनस करा किंवा यामधून हे क्रॉस मधून हे मायनस करा. शहाण्णव रुपयामधून तीन रुपये गेले, किती रुपये उरले रे? नाईन्टी थ्री रुपये उरले. किती रुपये उरले?
Nine.
Ninety three रुपये. आणि याच्यामधून जर हे मायनस केले असते तरी तेवढंच उरलं असतं. किती आलं उत्तर? Nine thousand three hundred twelve.
Twelve.
समजलं सगळ्यांना? महत्वाचं काय, Tricks डायरेक्ट डोक्यात गेली पाहिजे, डायरेक्ट डोक्यात. समजलं? क्लिअर समजलं?
हो.
चला आता आपण पुढे जाऊ, बरोबर ना? आता आपण पुढे जाऊया. हे बघा, हे दुसरं उदाहरण. हे किती आहेत रे? नाईन्टी फाईव्ह आहे. शंभरला हंड्रेडला किती कमी आहे?
पाच.
पाच. हे किती आहेत रे? Ninety four. हंड्रेडला किती कमी आहे?
सहा.
सिक्स. कळालं? आता आपण उत्तर लिहूया. या दोघांचा मल्टिप्लाय करा. फाईव्ह सिक्सचा किती होणार आहे? थर्टी. बरोबर का रे? समजलं? आता हे मायनस आहे म्हणून याच्यातून हे मायनस करा किंवा याच्यातून हे मायनस करा, बरोबर? मग मला एक सांगा, आपल्याकडे नाईन्टी फाईव्ह रुपये आहे, त्यातून मी सिक्स रुपये घालवले, किती रुपये उरणार आहे? एटी. किती रुपये उरणार आहे? एटी नाईन रुपये उरणार आहे, बरोबर?
हो.
पक्क कळालं?
हो.
मग मी नाईन्टी फोर मधून जर हे घालवले तरी माझं उत्तर तेच येणार.
तेच येणार.
कसंही करा, उत्तर तेवढंच. हे बघा फायनल उत्तर. किती सेकंद लागले मला करायला? पाच सेकंद.
सेकंद.
किती सेकंद? पाच सेकंद.
पाच सेकंद.
काय बघतो आपण? शंभरच्या जवळच्या असणाऱ्या संख्यांचा मल्टिप्लाय गुणाकार कसा करायचा.
करायचा.
चला आता इथे या उदाहरणाकडे लक्ष. हे किती आहे? Ninety two. शंभरला किती? शंभरला हे किती कमी आहेत रे?
आठ.
आठ. हे किती आहे?
दोन.
Ninety eight. शंभरला किती कमी आहे? दोन. बरोबर का? या दोघांचा गुणाकार करायचा. एट टू चा किती होणार आहे? सिक्स्टी. एट टू चा किती होणार आहे?
सिक्स्टी.
सिक्स्टी. समजलं सगळ्यांना?
हो.
पक्क कळालं?
हो.
चला आता मला एक सांगा, आता आपण हे क्रॉस करायचं, याच्यातून हे मायनस करा किंवा यामधून हे मायनस करा, कळालं?
हो.
मग आता मला सांगा, नाईन्टी टू मधून जर का टू गेले, जे सोपं असेल ते करा, तर किती उरले रे? नाईन्टी टू मधून टू गेले तर किती उरणार आहे? नाईन्टी उरणार.
नाईन्टी.
हे झालं आपलं उत्तर. समजलं? मला समजून सांगायला तरी थोडा वेळ लागतो, उत्तर लिहायला काही नाही, तोंडी बघितल्याबरोबर उत्तर आहे का नाही?
हो.
बघितल्याबरोबर उत्तर आहे ना. बघितल्याबरोबर जर उत्तर मल्टिप्लाय आपल्याला येत असेल तर आपण हा एक एक स्टेप पुढे शिकत आहोत. समजलं तुम्हाला? डायरेक्ट डोक्यात क्लिअर समजलं?
हो.
आता आपण हे बघू. सांगा बरं, हे हंड्रेडला किती कमी आहे? नाईन. आपल्याकडे नाईन्टी वन आहे ना, मग हंड्रेडला किती कमी आहे? नाईन. हे हंड्रेडला किती कमी आहे? सेवन.
Seven.
बरोबर. आता आपण उत्तर लिहायचं, या दोघांचा मल्टिप्लाय करणार, बरोबर. नाईन सेवनचा किती होणार आहे? Sixty three. याच्यातून हे मायनस करा किंवा यामधून हे मायनस करा, तरी तुमचं उत्तर तेवढंच येणार. मग सांगा बरं मला, नाईन्टी वन मधून सेवन रुपये गेली, किती रुपये उरणार आहे? किती रुपये उरणार आहे? पटकन बोल, किती रुपये उरणार आहे?
Forty four.
eighty Four रुपये. किती रुपये उरणार आहे?
Eighty
eighty four रुपये. याच्यामधून हे घालवा किंवा याच्यामधून हे घालवा, तुमचं उत्तर तेवढंच येणार.
Same.
समजलं उत्तर?
हो.
क्लिअर समजलं? चला आता हे बघा, हे सांगा हंड्रेडला किती कमी आहे? नाईन्टी Nine आहे, हंड्रेडला वन कमी.
One. Six.
हे हंड्रेडला किती कमी आहे? सिक्स कमी. बरोबर काय बाळा? आपण उत्तर लिहूया. या दोघांचा मल्टिप्लाय करा, सिक्स वन जा सिक्स. पण आता हा सिक्स काय सिंगल डिजिट आहे, म्हणून याला काय लावायचं आपल्याला? झिरो. सिंगल डिजिट असलं तर काय लावायचं आहे?
Zero.
Zero. Ninety nine मधून हे घालवा, किती उरणार आहे तुमच्याकडे सांगा बरं?
Ninety three.
Ninety Three उरणार.
Three.
झाला आपला आन्सर. किती सेकंदात काढला आपण? पाच सेकंदात उत्तर काढलं. समजलं सगळ्यांना?
हो.
पक्का कळालं?
हो.
कोणते आपण करत आहोत? शंभरच्या जवळच्या असणाऱ्या संख्यांचा गुणाकार. हे उत्तर बरोबर आहे? सगळं तुम्ही चेक केले?
हो.
तुम्ही स्वतः तुम्हाला जसा रेग्युलर गुणाकार आपण शिकवलाय तसं तुम्ही पण चेक करायचं. क्लिअर समजलं? आणि सर्वात महत्वाचं की आपल्या सगळ्या मित्राला, वर्गातल्या, शाळेतल्या, आजूबाजूच्या सगळ्या मित्रांना आपला व्हिडिओ सेंड करायचं. आपलं चॅनल तर माहिती आहे, विसरलं की चॅनलला बघायचं, लाईक करून डन करून ओके करायचं. क्लिअर? पक्क डोक्यात फक्त PADMANE COACHING CLASSES.